So ladies and gentleman, boys and girls, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे Pudhari News आणि कल्लाकार या शोमध्ये. ज्यापासून कल्लाकार हा शो आम्ही कॉन्सेप्ट काढला ना, त्यापासून काही कलाकारांचे इंटरव्ह्यू मला करायचे होते, कारण त्यांची गाडीचं वेड आणि ज्या गाडीत आपण बसलो आहेत, it is it is so much lavish, it's so much nice.
<laughs>
And the man with a golden heart and the most handsome Adinath Kothare, खूप खूप स्वागत आहे आदिनाथ sir पुढारीवर.
Thank you Shreyas, thank you, thank you.
Sir, कलाकार सो the पहिल्या गप्पा या गाडीच्या आपण मारूया, कारण तुमची गाडी ही खूप सुंदर दिसायला आहे, गुड सिटिंग्स, कलर कॉम्बिनेशन कडक, आणि तसे तुम्ही आला सुद्धा.
हां, बरं.
Are you combine to this car today?
<laughs> Coordinated.
Correct. काय सांगाल गाडीबद्दल आणि ह्या गाडीचा वेळ, ड्रायव्हिंग व्हील तुमच्या हातात कधी आला?
मला रोड ट्रिप्स खूप आवडतात आणि अं, म्हणून मला एस यू व्हीज खूप आवडतात.
वा, Very true.
तर अं, अर्थात माझी पहिली गाडी जी होती, म्हणजे पहिल्या म्हणजे माझ्या पहिल्या पगारातून आणि अ, स्वतःच्या हिमतीवर कमवलेली गाडी was a Maruti A Star.
या, वाव, right, क्या बात.
मी तेव्हा जस्ट एम बी ए करून नोकरीला लागलो होतो आणि अ, तेव्हा मी माझ्या पगारातून मी गाडी घेतली होती E M आयवर आणि that was a Maruti A Star, two thousand nine I think.
राईट right, wow,
And then my second car was, जेव्हा मी ॲक्टिंगमध्ये पदार्पण केलं आणि अं, काही सिनेमे चालले माझे चांगले, झपाटलेला येऊन गेला आणि that time I bought Nissan Terrano, माझी पहिली mini S U V.
right right, wow, right
आणि अं, ती मिनी एस यू जेव्हा आली तेव्हा मला खूप भारी वाटलं. मी आम्ही खूप रोड ट्रिप्स केले त्याच्यात आणि अ, खूप फिरवली ती गाडी.
right,
तर टेरानो नंतर आली क्रेटा आणि I was always wanting to buy a proper big S U V मला घ्यायची होती आणि फायनली मी आता घेतलेली आहे X U V seven hundred.
Creta, right, wow.
<laughs>
काही किस्से आहेत का मित्रांसोबत गेलेला गेलेला आहात किंवा फॅमिली सोबत गेलेला आहात किंवा फर्स्ट टाइम कुठे बाहेर गेलेला आहात आणि लॉंग ड्राईव्ह केले असं काही?
अरे खूप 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 सारे. म्हणजे इनफॅक्ट माझे तीन मित्र, माझे दोन मित्र आहेत, आम्ही तिघं म्हणजे अ, आम्ही रुईयाचे मित्र आहोत.
राईट राईट
आदित्य शेट्टी, अंकित घोष, ठाण्याचे आहेत ते. तो आता एक कुवेतला असतो.
right, okay,
Aditya is a pilot now Kuwait Airways.
बरोबर,
आणि तो जेव्हा केव्हा येतो अ, मुंबईला, इंडियात, तेव्हा we make it a point की आम्ही कुठेतरी एक दिवस तरी ट्रिपला कुठे.
राईट, मतलब जाना ही है, टाइम निकालना ही है.
आणि आमची आमची गंमत म्हणजे आम्ही डिसाईड नाही करत कुठे जायचं आहे.
राईट.
आम्ही भेटतो, एकमेकांना पिकअप करतो आणि गाडीत बसल्यावर ठरवतो कुठे जायचं. <laughs> So I love that.
<laughs> म्हणजे तोपर्यंत डिसाईड नसतं.
It's नाही डिसाईड करत आम्ही काही, म्हणजे नॉर्थ साऊथ ईस्ट वेस्ट कुठे जायचं काही ठरलेलं नसतं.
म्हणजे असे असे कुठे गेला तुम्ही असे? पण असे कुठे गेला तुम्ही असं डिसाईड करून वगैरे?
अरे एकदा आम्ही म्हटलं की चल आम्ही पिकअप करतो तुम्हाला सगळ्यांना आणि मी ठाण्यात त्यांना पिकअप केलं आणि तोपर्यंत आमचा विचार झाला होता की आपण अलिबाग साईडला जाऊया, पण तिकडे पिकअप केल्यावरती एक अचानक प्लॅन बदलला, कारण वातावरण आणि वेदर मस्त होतं, पाव अं, पावसाळ्यांचे दिवस होते आणि आम्ही सरळ गेलो भंडारदऱ्याला.
राईट, ओके, हां, सुपर, राईट. <laughs> कुठे जातो हे कळतच नाहीये कोणाला.
<laughs> कळत नाही.
That is so nice, that is so much like life.
And that is so much like life.
आणि आता खरं आता आपण कांदिवलीच्या एरियात फिरतोय, ह्या कांदिवलीपासून तुम्हाला किती प्रेम आहे ते सांगा ना. म्हणजे you have lived here for a very long time, काय सांगायला याबद्दल?
अरे खूप. आत्ता म्हणजे आम्ही इथे आलो दोन हजार पाचला. दोन हजार पाचला मी ठाकूर कॉम्प्लेक्सला आलेलो आणि मग विलेजमध्ये आम्ही दोन हजार दहाला शिफ्ट झालो.
राईट, बरोबर, राईट.
पण अ, दादरवरून जेव्हा मी पहिल्यांदा कांदिवलीला आलो दोन हजार पाचमध्ये, तेव्हा आधी वाटलं की बापरे, इथे हा दादर छोड के कांदिवली में अभी क्या होगा.
दादर छोडा रे.
पण I am telling you, in the suburbs, मला मला वाटतं Kandivali east, Thakur village, Thakur कॉम्प्लेक्ससारखी develop जागा नाही.
Right, हा, very true.
म्हणजे घरी बसल्या बसल्या तुम्हाला हलावं लागत नाही. Everything is at your fingertips at doorstep.
At a doorstep, yeah.
म्हणजे हॉस्पिटल म्हणू नका, शाळा म्हणू नका, कॉलेजेस म्हणू नका, it is fantastic सगळंच. रेस्टॉरंट्स पण खूप चांगले आहेत, फूड आता तर स्विगी आणि या सगळ्या. पण I think Thakur village especially is very well equipped.
Right.
आणि अ, आम्ही आता हुक हुक झालो, ॲडिक्टेड झालो या विलेजला. म्हणजे गिवन अ चॉईस, परत शिफ्ट व्हाल का, तर नाही, इथेच.
<laughs> नाही, आता आम्ही बरे आहोत,
हा बंगला बांधू तर इथेच बांधू असं मला.
इथेच बांधू.
<laughs>
पण ना मला आधी सर आता खऱ्या अर्थानं आपण तुमच्या पहिल्या सिनेमाविषयी बोलूया, because that's a present thing which you need to talk about, Shaktimaan.
हम्म.
मग त्या दिवशी लोकांनी तुम्हाला सगळ्यांनी विचारलंय, तुम्ही पहिल्यांदा शक्तिमान कधी बघितलं, तुम्ही काय पाहिलं.
हां.
पण मला असं वाटतं मोर दॅन the name आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कोण ना कोणतरी शक्तिमान असतंच.
करेक्ट.
मग माझ्यासाठी माझे वडील शक्तिमान आहेत, तुमच्यासाठी तुमचे वडील असतील, तुम्ही तुमच्या मुलीसाठी शक्तिमान असाल.
या,
हाच फॅक्टर आहे का त्या सिनेमाचा जे आपण शक्तिमान हा शब्द म्हणतो?
ॲब्सोल्युटली. मला वाटतं की आपल्या सगळ्यांमध्ये एक सुपर हिरो असतो किंवा आपल्या सगळ्यांमध्ये एक इच्छा असते सुपर हिरो व्हायची, पण आपण ती धाडस करत नाही किंवा आपल्याला माहीत नसतं आपल्यात ती ताकद आहे.
Right right right
पण कधी कधी परिस्थिती किंवा कधी कधी काही गोष्टी घडतात ज्यामुळे आपल्याला एक प्रेरणा मिळते आणि आपल्याला असं वाटतं की आपण ते केलं पाहिजे.
right
इनफॅक्ट शक्तिमान ही जी फिल्म आहे अं, ती एका कुटुंबाची गोष्ट आहे.
right
तो बाप, मुलगा आणि त्याची आई. तर अं, लहानपणी आपल्या सगळ्यांसाठीच आपले आई वडील आपल्यासाठी शक्तिमान होते, सुपर हिरो होते.
very true.
माझ्यासाठी माझे डॅड, मॉम आणि लाईक वाईज जिजासाठी मी. आपल्या मुलीसाठी, मुलीला असं वाटतं की मी काही करू शकतो तिच्यासाठी आणि मी ते करूही शकतो डेफिनेटली. पण तिला असं वाटतं की मी काहीही करू शकतो.
राईट.
म्हणजे शाळेत तिने अं, तिला ओरडा पडला तर ती येऊन मला कंप्लेंट करते की टीचर मला ओरडली, मला नाही आवडत ती टीचर.
ओरडली.
तर शी एक्सपेक्ट की मी जाऊन त्या टीचरला ओरडेन. सो <laughs> पण I love that. आणि अं, त्यातून आपल्याला एक इच्छा होते की आपण खरंच त्यांच्या नजरेत कायमचे सुपर हिरो राहावं.
या,
आणि असंच ह्या फिल्ममध्ये पण अं, माझं जे कॅरेक्टर आहे सिद्धार्थचं, त्या मुलाची इच्छा त्याची, बाबा तू होऊ शकतो का सुपर हिरो, आणि तो तो गिल्ट त्याचा की त्यांनी तो त्यांनी अं, तो मदत करायचं त्याचं राहून गेलं असतं का.
राईट.
ह्या सगळ्याचा एक ट्रिगर, त्याला एक तो ट्रिगर होतो आणि he decides to help that person.
या
तो ठरवतो की मी या मुलीला मदत करणार आणि तो आउट ऑफ the way जाऊन त्या प्रियदर्शनच्या मुलीला मदत करायचा प्रयत्न करतो, तिला वाचवायचा प्रयत्न करतो. स्पृहाचं जे कॅरेक्टर आहे माझी बायकोचं, माझ्या बायकोचं, तिचं तिचा खूप एक रिअलिस्टिक अप्रोच असतो की किती म्हणजे एक लिमिट असते ना दुसऱ्यांसाठी, हा म्हणजे आपल्या स्व आधी आपण आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे, दुसऱ्यांकडे तू किती लक्ष देशील.
व्हेरी ट्रू. राईट, कारण आपण पण सर्वसामान्य आहोत ना. राईट, व्हेरी ट्रू.
आणि तुला हे जे तू करतोयस त्याला सुपर हिरो सिंड्रोम म्हणतात, पण एक लक्षात ठेव, सुपर हिरोला बायको नसते.
एक्झॅक्ट. बायको कसलं लाईन आहे वाव.
<laughs> मस्त आहे ती खूप आणि ते करेक्ट आहे.
पण मला त्या दिवशी कळलं की प्रकाश सरांबरोबर तुमचं काम करायचं खूप वर्ष राहिलं होतं हो.
अरे
आणि it was it was one of the film which I म्हणजे मला मराठी सिनेमामध्ये एक सिनेमा जो अनएक्सपेक्टेडली खूप आवडला होता वॉज कॉफी आणि बरंच काही.
अरे खूप गोड.
मग जेव्हा मी बघायला गेलो I was like की हा ठीक फिल्म, पण मला तो सिनेमा प्रचंड आवडला आणि त्या सिनेमा पहिला तुमच्याकडे आलेला.
<laughs> अरे खूप मस्त.
Tell me about that. Yeah
आणि मी सांगतो, प्रकाश कुंटे इतका जेन्युइन माणूस आहे, खूप रेअर आहे असा माणूस सापडणं.
exactly.
आणि तो जे कुठली सिनेमे बनवतो, ज्या कुठली ज्या कुठल्या गोष्टी तो सांगतो त्या तो खूप मनापासून सांगतो आणि त्या सगळ्या त्यांनी अनुभवलेल्या असतात त्या गोष्टी.
Right. या
नुकतीच मी सतरंगी रे ही फिल्म केली होती, ज्यात Prakash Kunte was the chief A D, chief assistant director होता आदित्य सरपोतदारला.
फिल्म गेली होती. O राईट राईट
आणि तेव्हा शूटिंगच्या वेळेस त्यांनी मला ही गोष्ट सांगितली होती आणि मला खूप आवडली होती.
राईट.
आणि प्रकाशची एक गंमत आहे, त्याला गोष्ट सांगता येत नाही, त्याला नरेट नाही करता येत, तो खूप लाजतो तसा, तर तो वाचायला देतो आपल्याला, तू वाच जरा, तू तू वाच
हा राईट बरोबर. सेम.
<laughs> आणि मी वाचली होती तेव्हा आणि ती खूप गोड होती, कमाल होती. आणि शत्र सतरंगीनंतर ऑल the best चालू होतं आणि त्या दरम्यान काही दोन तीन फिल्म्स मी करत होतो आणि सगळं आमचं झालं होतं लॉक.
Right
आम्ही आता एका महिन्यात शूटिंगला जाणार आणि मी जी मी जी फिल्म शूट करत होतो त्याचं काही पावसाळ्यामुळे का काहीतरी त्याचं स्केड्यूल पुढे गेलं.
right right
आणि प्रकाश कुंटे असा फिल्म मेकर आहे जो सगळं सर्व आपलं सर्वस्व पणाला लावून ती फिल्म बनवतो रे. तर त्यांनी काही बँकेतून लोन किंवा कर्ज घेतलं होतं आणि तो बोलला होता की अरे आदिनाथ, मला स्केड्यूल पुढे सरकवता येणार नाही, माझा Interest सुरू झाला आहे, मी काय करू.
right.
तर आमचं दोघांचं ठरलं की ठीक आहे बाबा, तू पुढे हो, I am sorry, I won't be able to be part of this.
तू कर. हो.
आणि तेव्हा माझाच मित्र अगदी वैभव आपला, तर त्याला त्यांनी फोन केला आणि वैभवनी आमचं ऑल the best चालू होतं, वैभवनी मला फोन केला की आदिनाथ तू ती फिल्म करत नाहीस का? नाही रे, ती कर कर, मस्त फिल्म. आणि तो and the rest is history.
Right. The rest is history.
And पण तेव्हापासून मी आणि प्रकाश आमचं ते राहिलं होतं ते एकत्र काम करण्याचं, आणि शेवटी योग जुळून आलाच शक्तिमानच्या नावाने.
ते आत्ता पूर्ण झालंय. एक्झॅक्टली. पण या सगळ्यानंतर मला खूप भारी गोष्ट वाटते की तुम्ही अनेक लोकांसोबत काम केलं. मध्ये तुमचा सिनेमा आलेला पंचक नावाचा, ज्यात माधुरी दीक्षित निर्मित तो सिनेमा होता.
करेक्ट.
आणि एक सिनेमा ज्याच्याबद्दल आम्ही एवढा ऐकलंय, जे राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला, पाणी, which is Priyanka Chopra also.
पाणी. Yes.
So अशा लोकांसोबत काम करणं, is it very flourishing in our careers also किंवा it is learning process? What is that all about?
It's a learning process यार. म्हणजे मी तुला सांगू, प्रियंका चोप्रा, पाणी ही फिल्म तेव्हा ती क्वांटिको शूट करत होती यू एसमध्ये, पण ती इतकी हार्डवर्किंग आहे बाई.
बरोबर आहे, हो.
म्हणजे तिने जो जो काही सक्सेस ती अनुभवते आहे तिच्या आयुष्यात आणि ती बघते, she deserves every inch of it. तिथे एलेला शूट करताना तिने आमची स्क्रिप्ट वाचली फिल्मची, त्यात इनपुट्स दिले. मग तिचं दुसरं काहीतरी शूट चालू होतं, जेव्हा आपली आमची फिल्म रेडी झाली होती तेव्हा तिच्या सो ती माझ्यासोबत तिने फिल्म बघितली, त्यात एडिटमध्ये इनपुट्स दिले which were very crucial for the film.
Exactly.
मग स्काय स्प्रिंग तिची फिल्म आली होती तेव्हा तिने तो ट्रेलर तिने कापला फिल्मचा. हे सगळं multitasking म्हणजे hats off to her.
All
So I think ह्या सक्सेसफुल लोकांबरोबर काम करून आपल्याला खूप शिकायला मिळतं यार, आपल्याला बघायला मिळतं आणि आपल्याला इन्स्पिरेशन मिळतं की यार हे करतायत तर आपण केलंच पाहिजे.
exactly. Very true,
So I think that's always a म्हणजे एटी थ्री असो फिल्म, ज्या मी कबीर खान, रणवीर सिंग ह्यांना जवळून काम करताना बघितलं, किंवा आता रामायण करतोय मी Nitesh तिवारीसोबत, तर इतका मोठा स्केल, भारतातली सगळ्यात मोठी फिल्म यार, ही इतिहासातली सगळ्यात मोठी फिल्म, रणवीर, ही सगळे इतके प्रोफेशनल, इतके डाऊन टू अर्थ सगळी माणसं आहेत सगळी, आणि इतकी सुंदरपणे सगळे कामं करतात तिकडे.
very true, very true.
It is awe inspiring आणि आपल्याला खूप शिकायला मिळतं ह्या सगळ्या सगळ्यांबरोबर.
पण ना, पण आधी सर, आता तुम्ही सगळ्या सिनेमाविषयी बोलताय, पण आताच तुम्ही मला पहिला प्रश्न म्हणाला की तुम्ही एम बी ए केल्यानंतर जॉबला लागला होता.
या
What was the breakthrough to come back in this industry या? कारण तुम्ही सुरुवातीला काम करायचं की हो, म्हणजे लहानपणी ॲज अ चाइल्ड ॲक्टर मी खूप काम केलेलं.
मी लहानपणी एक फिल्म केली होती माझा शकुला, त्यानंतर <laughs>
राईट, which was ते सगळ्यांच्या लहानपणाने बघितलं.
पण त्यानंतर मी माझं शिक्षण शिक्षणातच माझं लक्ष होतं आणि मी तेव्हा काही नंतर केलं नाही असं.
बरोबर
पण नंतर मग कॉलेजमध्ये आल्यावर मी माझ्या वडिलांना असिस्ट करत होतो फिल्ममध्ये, ॲज असिस्टंट डिरेक्टर मी काम करायचो.
बरोबर.
आणि माझा पहिला इंटरेस्ट होता डिरेक्शनच. मी डिरेक्शनमध्येच पदार्पण करणार होतो.
ओके, म्हणजे ऍक्टिंग वगैरे काही कधी असं मनात पण नव्हतं?
ॲक्टिंगचं मी असं ठरवलं नव्हतं काही.
Right,
मग त्यानंतर मी मनमोहन शेट्टीला जॉईन झालो, त्यांची कंपनी वॉकआउट मीडिया, तिथे पूजा शेट्टी, आरती शेट्टी त्यांच्यासोबत मी काम केलं.
exactly.
गुरुदेव भल्ला टेलिव्हिजन डिव्हिजनमध्ये होता, त्यात मी बिझनेस ॲनालिस्ट म्हणून काम करत होतो. म्हणजे माझं काम काय होतं, मी प्रेझेंटेशन्स बनवायचो आणि टाइम शीट्स, म्हणजे जे तेव्हा टी आर पी यायचा, ते सगळं मी त्याचा अभ्यास करायचो.
हा, एक्झॅक्टली.
ह्या सगळ्या गोष्टी करून मग ते झाल्यावरती आम्ही पहिल्या आमची पहिली मालिका आम्ही प्रोड्यूस केली, मन उधाण वाऱ्याचं.
Right, एक्झॅक्टली.
आणि ह्या दरम्यान माझ्या वडिलांच्या बरं आणि ह्या दरम्यान माझ्या वडिलांचं एक काम चालू होतं स्क्रिप्टवर एका फिल्मचं.
राईट.
स्क्रिप्ट कमाल होती आणि आम्हाला हिरो सापडत नव्हता तेव्हा.
Right. Right.
आम्ही ऑडिशन्स घेत होतो. ऑडिशन्स मी घेत होतो मी घेत होतो auditions.
Oh oh my God. <laughs>
I was his A D.
Right.
आणि एक दिवस डॅड जस्ट सहज म्हणाले की तू दे ऑडिशन.
हां.
पण मी म्हणालो ठीक आहे, ओके. आणि दिली ऑडिशन.
राईट.
डॅडना आवडली, मग त्यांनी प्रोड्युसरला दाखवली, प्रोड्युसरला पण आवडली आणि मग तिथून सगळं सुरू झालं. <laughs>
नेहमी असा प्रश्न पडतो की मला तुम्हाला विचारायचं होतं, आताच तुम्ही म्हटलं की माझ्या पहिल्या पगारातून मी जी गाडी घेतली होती, your Kothare, right?
हम्म. हम्म.
Mahesh Kothare, तुमच्याकडे फिल्म बॅकग्राऊंड आहे, पण हेच तुमच्यामधलं संस्कार आहेत का जे तुम्हाला जमिनीवर ठेवतात, which you still feel की तुम्हाला कुठे त्याचा माज नाही आहे, कुठे त्या गोष्टीचा मोठेपणा नाही आहे?
हम्म. हम्म.
म्हणजे महेशजींना जेव्हा पण आपण भेटतो, Maheshji is same with every person.
हा
म्हणजे ते आमच्यासोबत जसे असतात तेच कदाचित आमच्या बॉसेससोबत असतील, in the same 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 category.
हां
So is this the upbringing, is this the sanskar of the Kothares which you are talking about?
Yeah, I think ते नकळत झालेत आमच्यावर, म्हणजे माझ्या वडिलांवर आजी आजोबांनी केले, माझ्यावर माझ्या आईवडिलांनी केले.
Right.
ते एक जे तुला वाटतं जे ग्लॅमर, फिल्मी World, असं काही नसतं.
Yeah.
We are at home, we are like a middle class family आणि तसंच असावं मला वाटतं.
Right. Yeah.
मला वाटतं आपण आपलं काम मोठं होतं, आपण मोठे नाही होत कधीच, आपण तसेच असतो.
Wow, very well said, very well said, very well said.
<laughs>
पण लहानपणी हे सगळे लोक घरी येत असतील ना हो, सचिनजी, लक्ष्मीकांत सर, अशोक मामा, what was what तुम्हाला पहिल्यांदा सेलिब्रिटी असण्याचा किंवा कोणीतरी आले आपल्या घरात हे कधी झालं कधी?
हो, लक्ष uncle was नाही, पण कधीच नाही. तेव्हा पण लक्ष्मण अंकलच्या बर्थडे पार्टी, लक्ष अंकलची बर्थडे पार्टी माझ्यासाठी सगळ्यात आवडती बर्थडे पार्टी असायची.
या वाय
म्हणजे त्यांचा बर्थडे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असायचा.
एक्झॅक्टली.
दरवर्षी मी लक्ष्मीपूजनाची वाट लक्ष्मीपूजनाची वाट बघायचो, कारण तिथे खूप सारे फटाके फोडायला मिळायचे.
वा, क्या बात है. राईट.
आणि तिकडे लक्ष अंकल असं म्हणजे असं गोडाऊन उघडून द्यायचे आम्हाला, फोडा.
फोडा.
आणि आम्ही सगळे पोरं, म्हणजे रवींद्र बेर्डेंचा मुलगा चिन्मय, चिन्मय बेर्डे आणि मी आम्ही घट्ट मित्र होतो.
<laughs> राईट.
अभिनय खूपच लहान होता तेव्हा, पण आम्हाला आम्ही तिकडे दंगा घालायचो तेव्हा, फटाके फोडत बसायचो.
Wow. एक्झॅक्टली. Right.
आणि तर हे आणि आणि तेव्हा फिल्म रिलीजचा जो एक्सपिरियन्स असायचा तेव्हा दौरे करायचो आम्ही.
Right.
बस, एक बस बुक करायचो.
बरोबर. राईट.
नाटकाचे दौरे कसे करतात तशी बस बुक करून आम्ही थिएटर व्हिजिट्स करायचो.
बरोबर. वा.
आणि त्या बसमध्ये फुल गँग असायची आणि त्यात धमाल मस्ती,
राईट. ही गँग कोण कोण?
लक्ष्मीकांत सगळे फुल कास्ट, सगळे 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 हां.
ए, अशोक मामा सगळे, अशोक सर सगळे.
सो हे सगळं म्हणजे पछाडलेलंच मला आठवतं.
वा. राईट.
पछाडलेला was the last probably We saw that era.
Exactly.
खबरदारच्या वेळेस पण पण खबरदारच्या वेळेस जरा काळ बदलला होता.
बरोबर आहे.
पण पछाडलेल्याच्या वेळेस पण दिलीप प्रभावळकर, विजय चव्हाण, लक्ष्मीकांत बेर्डे, फुल गँग होती, ए टीम होती तेव्हा सगळे.
राईट. वाव.
तेव्हा तर सेटवरती पण दंगा, गगनबावड्याला मी शूटिंग करत होतो तेव्हा श्रेयस, भरत जाधव, सगळे सगळे दिलीप प्रभावळकर आणि विजय चव्हाण, वंदनाताई, अमेय उनसवाडकर, आम्ही खूप दंगे केले तेव्हा, खूप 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 सारे.
राईट. बरंच त्यांचं पण स्टार्ट होतं, राईट. वंदनाताई होती. राईट.
आणि त्यांच्यासोबत तिकडे बसून म्हणजे पोट धरून हसायचो आम्ही, इतका कल्ला असा, इतका कल्ला व्हायचा तिकडे, किस्सेच किस्से आणि किस्से घडायचे डोळ्यासमोर तिकडे.
कारण किस्स्यांवर किस्से ना यार. वाव.
<laughs>
पण ना मला नेहमी या गोष्टी तुम्हाला विचारायचं होतं की फॉर एक्झाम्पल माझा छकुला जसं लोकांनी तो म्हणजे मी माझ्या लहानपणी पाहिलं सिनेमा आणि मला हे पण माहिती आहे की येणारा प्रत्येक लहान मुलगा तो सिनेमा पाहणार आहे, जो जो तो येणार आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
What was that experience altogether being on set at that time? आणि तेव्हाची पॉप्युलॅरिटी, लोक ओळखायची आपल्याला, कसं काय तुम्ही ते सगळं बघता?
कदाचित मला त्याचं त्याची इतकी जाण नव्हती तेव्हा, कारण एकतर ते मी लहानपणापासून बघत आलेलो माझ्या वडिलांसोबत, त्यामुळे it was very normal for me.
एक्झॅक्टली. बघत आलं, राईट. बरोबर.
आणि छकुलाच्या वेळेस पण थिएटरमध्ये गेल्यावरती म्हणजे अर्थात डॅड होते तेव्हा,
डॅड होते, हा, त्यांना पहिलं, राईट.
हां, मी मी काय मी कोणच नव्हतो तेव्हा.
एक्झॅक्टली.
आणि अजूनही म्हणजे compare to dad I am nobody right now. काही माणसं आली होती तेव्हा आणि त्यांनी डॅडला घेरा घातला होता आणि तिकडे मी पण होतो डॅडसोबत हात धरून.
राईट.
तेव्हा माझा ऑटोग्राफसाठी मला माझ्यासमोर त्यांनी काहीतरी कागद धरलं होतं, मला असं आठवतं वेगली.
गोड.
आणि तेव्हा ऑटोग्राफ पहिल्यांदा मी करणार होतो, मला माहीत नव्हतं काय करायचं आहे. आणि मी वडिलांकडे डॅडकडे बघितलं आणि डॅड मराठीत साईन करत होते ना, तर मी पण मराठीत असं मोडक्या तोडक्या अक्षरात मी साईन केलं.
बरोबर. करायला गेलो. वाव, किती भारी आहे.
<laughs>
या क्षेत्रात वावरण्याचा एक मोटो तो आहे तरी काय? Is it the positivity? Is it जसं आपण म्हटलं की life is all about surprise, just keep walking.
Right.
तुमचा या क्षेत्रात वावरण्याचा मोटो आहे तरी काय?
क्षेत्र म्हणजे काय तुझं तुझं डेफिनेशन ऑफ क्षेत्र काय?
Industry, film industry, this walk of life.
मला असं वाटतं की असं काही नसतं.
Okay.
Industry प्रेक्षक असतो आणि आपण असतो.
वा, क्या बात.
I think that is a more
Clear about it.
clear approach.
Yeah.
कारण इंडस्ट्री म्हटल्यावरती मग खूप एक्सपेक्टेशन्स, कॉम्प्लिकेशन्स आणि हे सगळं असतात.
Right.
Industry आहे आपले छान, आपले असोसिएशन्स आहेत, हे आहेत, ते आहेत, आणि आपल्याला खूप सवलती मिळतात. पण पण इन जनरल तुमचं घर, काम आणि प्रेक्षक एवढीच रियालिटी आहे.
खरं आहे.
Everything else is fiction and everything else is temporary.
Right.
So क्षेत्रात ह्या क्षेत्रात वावरण्यासाठी मला वाटतं की तुम्ही तुमच्या कामावर फोकस ठेवला पाहिजे फक्त आणि सतत एक ती भूक जिवंत ठेवली पाहिजे, काहीतरी नवीन शिकण्याची, काहीतरी सांगण्याची.
तुम्हाला त्या व्यक्तीला बसवायचा आणि निखळ गप्पा मारायच्या, तुम्हाला काय घेणं देणं नाही, पण गप्पा मारा त्यांच्यासोबत.
हम्म. हम्म.
ती व्यक्ती कोण असेल आणि का?
घेणं देणं नाही आहे.
हां, म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं असो नसो, तर फक्त गप्पा मारायच्यात, कोण असेल आणि का?
अच्छा, तसं. हम्म. विचार करतोय मी, कोण असेल बरं. मला असं वाटतं नॉर्मली गाडीत मला एकटं ड्राईव्ह करायला आवडतं, बट कारण स्वतःच्याच विचारांमध्ये राहायला मला खूप आवडतं.
एक्झॅक्टली.
मी मी लहानपणापासून मला आई ओरडायची, तंद्री मास्तर आहेस तू.
हो हो का?
हो, जिजा पण सेम.
राईट
पण हां, तरीही माझ्यासोबत गाडीत बसून लाँग ड्राईव्हला जाताना गप्पा, छान गप्पा मारत असेल जायला कंपनी.
right
शक्तिमानचा आमचा दिग्दर्शक, कारण त्याच्यात त्याचं जे कन्व्हिक्शन आहे ना प्रकाशचं,
एक्झॅक्टली. राईट,
त्याला ही तो खूप कम्फर्टेबल आहे त्याच्या स्वतःच्या बिलीफ्स बरोबर, त्याच्या स्वतःच्या स्टोरी टेलिंग सोबत, आणि त्याचं स्टोरी टेलिंग खूप वेगळं आहे इतरांपासून.
very true. Yeah,
तो जसा आहे ना तशीच तो गोष्ट सांगतो.
right.
म्हणजे कॉफी आणि बरंच काय असो किंवा हम्पी असो किंवा Shaktimaan, cycle असो, आणि ती गंमत आहे त्याची.
Hampi असो, right, cycle,
आणि त्यामुळे कुठलाही विषय आम्ही कुठल्याही विषयावरती जर आम्ही गप्पा मारत बसलो तर त्याचा जो दृष्टिकोन असतो त्या गोष्टीकडे बघण्याचा तो खूप इंटरेस्टिंग असतो always.
right,
तो खूप एक इनोसंट आणि खूप ऑनेस्ट दृष्टिकोन असतो, कारण I know he is not judging me and I know he is very honestly reacting to what I'm saying.
yeah,
So अशी कंपनी खूप रेअर असते आणि म्हणून I think long drive with Prakash Kunte.
राईट. क्या बात आहे सर. हा सिनेमा पण होईल ना, लॉंग ड्राईव्ह वगैरे.
<laughs> कदाचित हो रे.
Let's lock the film.
हे कॅमेरे राहू दे इकडेच, आम्ही एक फिल्म शूट करून येतो. <laughs>
But thank you so much for talking to me. आणि मला नेहमी असं वाटतं तुमचा आयुष्याकडे बघण्याचा अप्रोच हा फार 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 छान आहे, कारण तो सोपा आहे, कारण तुम्ही आयुष्याकडे आयुष्य म्हणूनच बघता आणि ते तुम्ही तसंच बघत राहा. Thank you so much for coming on this show.
Thank you Shreyas.
Thank you so much for bringing me in this super hit car with this sunroof.
<laughs>
म्हणजे आपण बरं झालं आपण दुपारच्या वेळेनंतर निघालो ना, तर खूप गरम होतं सर.
पण तुझा हा कॉन्सेप्टही उत्तम आहे इंटरव्ह्यूचा.
Thank you.
मला वाटतं की कलाकार नाव पण उत्तम निवडलंस तू आणि खूप युनिक आयडिया आहे ही आणि सगळ्यांनाच ड्राईव्ह खूप आवडतात, कारण एक जेव्हा आपण ड्राईव्हला निघतो तेव्हा it's a very meditative process आणि त्या प्रोसेसमध्ये जेव्हा आपण गप्पा मारतो तेव्हा एक काय म्हणतो, एक तार लागते आपली ती आणि त्यातून खूप छान छान गोष्टी अशा आपल्याला, अं, छान छान टॉपिक्स बाहेर येतात, छान गोष्टी नव्याने आपल्यालाही कळतात.
Yeah, Yeah exactly right.
So I think it's a very unique आणि ग्रेट कॉन्सेप्ट आणि मलाही आवडेल पुन्हा एकदा करायला तुझ्यासोबत.
Yes sir, every film will do it sir.
<laughs>
Done sir, thank you so much भाई, thank you so much, thank you, thank you.
definitely.